कशा आहेत मैत्रिणींनो तुम्ही? मस्तच ना? मस्तच राहा. तर आज मी तुम्हाला दाखवणार आहे, मी शाबूस तांदूळ घेतलेले आहे. हे भिजत घातलं होतं मी रात्री, छान भिजलेले पण आहे बघा आपले शाबूस तांदूळ, पाहू शकता तुम्ही मस्त भिजलेत. तर मी एक वाटी शाबूस तांदूळ घेतलेलं आणि त्याला आणि लाल मिरची घेतली होती मी, ती ती छान बारीक वाटून घेतलेली आहे मिक्सरला. दोन बटाटे घेतलेले आहेत, बटाटे पण छान उकडून घेतलेत कुकरला, तीन शिट्ट्या काढून घेतल्यात मी. बटाटा आपला पण मस्त उकडलेला आहे हो. आणि दाण्याचा कूट, शेंगदाणे छान भाजले, मिक्सरला बारीक करून घेतलेत एक वाटी. तर आता आपण रेसिपी क वळूया. गॅस पेटून घ्यायचा आहे आपल्याला आता. तर पाहू शकता तुम्ही आता कढई मी गॅसवर ठेवलेली आहे आणि त्याच्यामध्ये मी दीड पळी तेल टाकलेलं आहे. तेल आपलं छान गरम झालेलं आहे. तर त्याच्यात आपण आता जी मिरची मी वाटून घेतली होती ती टाकून घेऊया. छान परतून द्यायची तिला. मी शाबू तांदूळ जे घेतलेलं भिजावलेलं ते आपण ह्याच्यामध्ये टाकून घ्यायचं. दाण्याचा कूट पण आपण टाकून घ्यायचा ह्याच्यात. दाण्याचा कूट जास्त असला ना तर खिचडी पण छान होती. आपण आता बटाटा पण ह्याच्यामध्ये कुस्करून टाकायचा आहे, असं कुस्करून टाकून द्यायचं आहे. नऊ रात्रीचे हे नऊ उपवास नऊ दिवसाचे कोणाला कोणाला असतात तुम्हाला मला कमेंट करून नक्की सांगा. माझे पण नऊ दिवसाचे उपवास आहेत. ह्या ह्या पद्धतीने सर्व बटाटा मी कुस्करून घेतलेला आहे. आता हे छान परतून घ्यायचे आपल्याला. छान हलवायचे हे.
बटाटा भरपूर टाकला ना, बटाटा शेंगदाण्याचा कूट, की आपली खिचडी अशी मऊ होती चांगली. त्यात शाबूचे तांदूळ छान भिजले पाहिजे. शाबूचे तांदूळ पण भिजायला लागतात चांगले, तरच खिचडी छान होते आपली. आणि शक्यतो वाटून मिरच्या टाकायच्या, आपण फोडून टाकतो ना तर तिखट होत नाही एवढी खिचडी आपली. वाटून टाकले ना तर खिचडी छान तिखट होती, झणझणीत खायला. आणि चॅनलवर कोणी नवीन असेल तर लाईक सबस्क्राईब करायला विसरू नका. तर छान आपली खिचडी हलवून झालेली आहे. तर आता दोन मिनटं आपल्याला फक्त झाकण ठेवून घ्यायचे, एक वाफ काढून घ्यायची, नंतर आपण पाहूया. तर आता बघूया आपली जरा खिचडी कशी झाली. त्याच्यात चवीनुसार थोडंसं मीठ टाकून घ्यायचं आहे आपल्याला. छान हे हलवून घ्यायची आता आपल्याला खिचडी. होत आली आता खिचडी. एक मिनटं परत झाकण ठेवून घ्यायचे आपल्याला. आपण मीठ टाकले ना त्याच्यात, आता जरा एक मिनटं परत ठेवायचे. तर आता बघूया आपण आपली खिचडी झाली का म्हणून. झाकण काढूया. आता छान झाली आपली खिचडी, मस्त शिजली. तर आता ही आपण आता झालेली आहे, तर गॅस बंद करूया आणि खिचडी आता काढून घेऊया एका बाउलमध्ये.
बघा मैत्रिणींनो, खिचडी आपली मस्त झाली का नाही, छान शिजली पण आहे. आणि शाबू तांदळाची खिचडी चा चांगली शिजवायलाच लागते, नाही तर पोट वगैरे दुखतं कच्ची राहिली तर. तर अशीच रेसिपी मी परत घेऊन येईन. तोपर्यंत तुम्हाला सगळ्यांना बाय.